नमस्कार राजू दादा, झालं का जेवण? आम्ही लेट, कारण का वैरण उतरायची होती. कामच संपत नाही. आत्ता वैरण उतरवली सगळी टेम्पो भरून, त्यामुळे जेवणाला उशीर. तुमचं झालं असेल जेवण? लाईक डन, धन्यवाद. आज लई काम होतं. हो हो, लई काम म्हणजे प्रमाणाच्या बाहेर काम. मार्केटला गेली, मार्केटवरून आल्यानंतर वैरण होती ती उतरली. त्याच्यानंतर आता जेवणाचं, त्याच्या अगोदर सर्व शेण पाणी धारा. काम नाही संपत. काम लागली म्हणजे लागतात, नाही तर मग निवांत. ऑल इन वन स्वयंपाक चालू आहे दादा. हो, कालची कालची काय आता घ्यायची आहे, तो काम तर राजू दादा केलाच पाहिजे. तरी पण त्यातून पण आज मार्केटला गेली होती, ब्लॉग केलाय मी, आता एडिटिंग तो पण करायचा आहे. अति लोड व्हायला लागला, अति लोड. शेवगा भाजीच नव्हती हो, म्हणून गेली होती मार्केटला. बाजार असतो आमच्याकडे आज गुरुवार. तर झालंय भात आणि का भात आणि शेवगाचं कालवण. अजून चपाती वगैरे काहीच नाही.
प्रसाद दादा काय बनवते जेवायला आज? आज शेवगा दादा फेवरेट, मला आवडतात शेवगा, फ्लावर शेवगा ठरलेला मेनू आहे. आज इकडे घेतले ना त्यामुळे दिसणार नाही. आज उशिरा लाईव्ह आहे आपली, रोज असते लवकर लवकर घेणार होती मी, पण काम लागल्यानंतर उशिरा, नाहीतर उशिरा घ्यायला लाईव्ह नाही आवडत, आवडतच नाही उशिरा लाईव्ह घ्यायला. आपले डे डेली ब्लॉग पण येतात, तर नक्की बघा सर्वांनी. डेली ब्लॉग पण मी टाकायला सुरुवात केले परवा दिवशीपासून, तर नक्की सर्वांनी बघा डेली ब्लॉग. प्रसाद दादा काय बनवतोय जेवण आज? तर शेवगा. राजू दादा रुद्र कुठे आहे? रुद्र बाहेर. चंद्रकांत दादा हाय. श्वेता गुड इव्हनिंग, तुम्हाला पण गुड इव्हनिंग. आज तुझा लाईव्ह मिळाला. तुम्ही सबस्क्राईब केलं नाही काय चंद्रकांत दादा? सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन नक्कीच पडेल, बेल आयकॉनला हे दहा प्रेस करा, नक्कीच तुम्हाला येतील माझे लाईव्ह. आपले भरपूर असते अहो, दिवसातून तीन वेळा तर फिक्स आहे, चार वेळा मी सांगू शकत नाही, पण तीन वेळा तरी फिक्स आहे आपली लाईव्ह. केस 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 नको झाले. तीन वेळा तरी फिक्स आहे, दोन वेळा तर फिक्स, तीन काय जमली तर जसं कामानुसार, कामं भरपूर असतात तरी घेते मी लाईव्ह. सुखाचं नाही बाबा चॅनल चालवणं. ऑल इन वन दादा आज काय जेवणात स्पेशल? स्पेशल शेवगा. हो शेवगा मला फेवरेट. सर्वजण बोलत असतील लाईव्ह आल्यानंतर हिचा शेवगाच असतो, शेवगा नाही तर फ्लावर. बाबासो माने शेती फार्म जेवला का? नाही दादा चाललंय. तुमचं झालं का? महेश दादा हॅलो हाय. कुठून बोलता महेश दादा? विनोद दादा भाजी कोणती बनवताय? भाजी शेवगा. दाखवते परत एकदा की ते जेवढे लाईव्ह आहेत त्यांना दाखवते. शिजवून घेतलं मी, ताई कोण नाही नाहीतर सांगितलं असतं. आई वाटतं मनीषा ताई. राजू दादा का ताई काल आरती ताईंचा वाढदिवस छान झाला. हो तेवढीच फॅमिली आमची, फॅमि फॅमिली आहे माझी ती सर्व, जी तुम्ही ह्याच्यात बघितली ना, सासू सासरे दीर जाव, त्यांची मुलगी नणंद, नणंदचा नवरा, बाहेरचे पण आमचे रिलेटिव्ह.
एम एच टेन मीन्स दादा इकडलं सांगलीकर, एम एच टेन सांगलीकर आहोत ना, म्हणून एम एच टेन. मनीषाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनीषाताई बिझी शेड्यूल असल्यामुळे मला नाही जाता येत कोणाच्या लाईव्हवर वगैरे, तर समजून घ्या. त्यांच्या दाजींचं थोडं हे झालं आहे, तर मला जसं टायमिंग भेटेल तशी मी लाईव्हवर एखाद्याच्या जाते. तर रिलॅक्स झाल्यानंतर सर्वांना एवढंच मी कमेंट वगैरे करते व्हिडिओना, पण बिझी शेड्यूल आहे कारण का त्यांचं काम पण मा माझ्यावर आले, त्यामुळे घ्या समजून सर्वांनी. झालं का जेवण मनीषाताई? पुणेकर काका आले, धन्यवाद. पुणे पुणेकर काका बारामतीकर, हो हो आता तिकडं गेलात ना त्यामुळे तिकडचे झालात काका. झालं का जेवण? अजय दादा शिल्पाताई नमस्कार. ताईसाहेब नमस्कार. अजय दादा झालं का जेवण? शिल्पाताई मग काय तयारी जोरदार असणार आहे जत्रेची. मनीषाताई लाईक डन, धन्यवाद. तर नक्की सर्वांनी लाईक कर, लाईक डन करा, लाईक करा, आपली लाईव्ह आवडली लाईक करा. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी हे बघा इकडे शेवगांचं चाललंय, या शेवगा खायला. आज लेट जेवण. पुणेकर काका सर्व ताई दादांना नमस्कार करतायत सर्वांना. राजू दादा शिल्पाताई नमस्कार. बाबा सो माने शेती लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जर तुम्हाला आपली लाईव्ह आवडत असेल तर नक्की लाईक करा. जास्तीची अपेक्षा नाही, निदान दहा तरी लाईक येऊ द्या ज्यांना आपली लाईव्ह आवडते त्यांना. घेणार नव्हती लाईव्ह, पण तुला स्वयंपाक बनवायचा आहेच तर घ्यायची. कसं तुमच्यासोबत बोलता बोलता दोन कामं होऊन जातात, जेवण पण होऊन जातं, प्लस तुमच्याशी पण बोलणं होतं. धन्यवाद बाबासो माने दादा, धन्यवाद. अजय दादा नमस्कार. राजू दादा नमस्कार करतायत राजू दादांना अजय दादा. मनीषाताई नमस्कार काका. राजू दादा मनीषाताई नमस्कार. मनीषाताई राजू भैया नमस्कार. पुणेकर काका स्वराताई राजू दादा नमस्कार. राजू दादा काका नमस्कार. सर्वांना आमची फॅमिलीच अशी आहे की पहिले आम्ही सर्वांना नमस्कार करतो, मग आमचं असते मेसेज जेवण झालं का, काय करता.
बाबासो दादा काय कोणतं गाव ताई? सांगली इस्लामपूर. रमेश दादा हाय, कुठून बोलता? झालं का जेवण? मनीषाताई नमस्कार. ताई दादा, शिल्पाताई दादांना, शिल्पाताई आणि अजय दादा नमस्कार करतायत. राजू दादा ताई छान बोलता हो, जसं स्वभाव तसंच बोलणं. धन्यवाद राजू दादा. कांतीलाल दादा शाकाहारी भाजी का मांसा मा मांसाहारी भाजी? आता शेवगा शाकाहारीच की हो. मी सांगली जिल्ह्यातील गाव. तुम्ही पण सांगलीतलेच इकडल्यात का? इस्लामपूर माहीत असेल मग तुम्हाला दादा. मनीमेव हाय दादा, बरेच दिवसांनी लाईव्हला, धन्यवाद. झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद. राजीव दादा ताई तू नाही तर मी आहे लाईव्हवर. म्हणजे ताई तू नाही तर मी आहे लाईव्हवर. राजू दादा मला समजलं नाही, परत मेसेज करावं. अजय दादा नमस्कार. स्वराताई पुणेकर काकांनी लाईक डन केले, धन्यवाद पुणेकर काका. आणि लाईव्हला आल्याबद्दल पण धन्यवाद पुणेकर काका. आमचे बारामतीला गेले आहेत, व्हिडिओ खूप छान करतायत, तर नक्की सपोर्ट करा. अजय दादा, शिल्पाताई चॅनलचं नाव आहे, मनीषाताई आमच्या भरपूर जणांचे बहुतेक लाईव्हला आलेत, त्यांचे भरपूर जणांचे चॅनल आहेत, तर सपोर्ट नक्की करा. जसे माझ्या लाईव्हला येऊन छान कमेंट असते तसे नक्कीच त्यांच्या पण लाईव्हला जाऊन सर्वांनी सपोर्ट करा. तर आपले आज आज नाही काल हां आपले सव्वीस हजार सबस्क्रायबर झालेत. आता बघूया पन्नासचा हे पन्नास के लवकरच होऊ दे स्वामी कृपेने. तर यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे, सपोर्ट नक्की करा सर्वांनी. नवनाथ दादा सांगलीचे का? हो हो, सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? अजय दादा लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. निरंजन दादा हाय, कुठून बोलता? अजय दादा काय भाजी केली ताई? शेवगा. का हो?
काय का म्हणतो?
<laughs> कधी?
का म्हणते तुला का म्हणतो तसं झालंय.
मनीषाताई ताई मला गुरुवार होता आज सोडला. हो आज उपवास गुरुवार स्वामींचा. माझा दिवस असा गेलाय असा कामात, काय करणार आहे तर केलाच पाहिजे. ऑल इन जर्नी हाय ताई नमस्कार. नवीनच आलात चॅनलला, धन्यवाद. झालं का जेवण? राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. निरंजन दादा हाय. स्वरा स्वरा मनीषा ताई तुम्हाला निरंजन दादा हाय बोलतायत. राजू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काय आहे ती? ए तिधर उकडणार नाही ते ताजे आहेत ना, ते खाल्लं की बाबांना बाबांना ताजी आहेत, उकडणार नाही. मग पोळी करू काय तुम्हाला? माझं काय, आंबे कच्चे. थांबा बघते परत. चंद्रकांत दादा ओके बाय, कारण तू मेसेज वाचत नाही. अहो वाचते की, मेसेज वाचलेत मी सर्वांचे. रुद्र आला होता मध्येच म्हणून गेली होती तिकडे. डीजे दादा, डीजे चेतन दादा हाय. मनीषा ताई जाणार आहात का ताई अजय दादांच्या गावाला? तर नाही जाता येणार, त्यांनी बोलवलं होतं दादांनी, पण नाही जाता येणार, कारण का तुमचे दाजी दाजी व्यवस्थित नाही, त्यामुळे नाही जाऊ शकत. होममेकर शीतलताई नमस्कार, फर्स्ट टाइम लाईव्हला आला, धन्यवाद. झालं का जेवण स्वयंपाक? राजू दादा मी नाही जाणार बारामतीला. तर राजू दादा वाटतं नाही जाणार आहेत, माझा प्रॉब्लेम आहे म्हणून मी नाही जाणार आहे. शीतलताई झालं का स्वयंपाक? हो चाललंय आज लेट. तुमचं झालं की नाही? अक्षय दादा हाय, कुठून बोलता अक्षय दादा? आज शेवगा, शेवगा आज गुरुवार. राजू दादा शीतल अक्का नमस्कार, नमस्कार करतायत शीतलताईंना. बाबा सो माने दादा आमची गाव शिरटे. हा हा शिरटे इकडे ना, बहे बहे शिरटे, बह्यातून आहे ना तिकडे जायला. शिरट्याचे पाहुणे आहेत आमचे, म्हणजे माझ्या जावाचे शिरट्यात पाहुणे आहेत. शीतलताई बोलतायत राजू दादा नमस्कार. अनिकेत दादा हाय. राजू दादा मी इस्लामपूरकर. हो आमचे राजू दादा इस्लामपूरकर आहेत आणि फुल सपोर्टिंग सर्वांना. पुणेकर काका पण सर्वांना सपोर्टिंग आहेत. बाय सर्वांना, आज लाईव्ह नाही, जेवण करतोय. का हो काका निवांत, आज लाईव्ह नाही? राजू दादा कोणाच्या लाईव्हला नाही गेली तर मी आहे असं बोलतोय. हा हा ओके ओके, धन्यवाद. फुल सपोर्टिंग आहेत आपली माणसं, येतील नक्कीच. आहेत ते मेसेज वाचताना होतात मला रिप्लाय देताना. मुंजाचे दादा लाईव्हला येणं म्हणजे ट्युशन सारखं झालंय राव. खरं आहे, कारण का टायमिंगच तसं आहे आपला.
खरं बोललात. काय करणार, चॅनलसाठी थोडंफार हे करायला लागतं आम्हाला. आणि आमचे ट्युशनचे सर्वजण येतात, त्यामुळे खरंच धन्यवाद. आम्ही फी वगैरे काय घेणार नाही तुमच्याकडून, पण येत जावा सर्वांनी ट्युशनला आपल्या. गोल्डन डेज छान, धन्यवाद दादा. राजू दादा शेवगा, हा शेवगा या खायला. एक के बॉस हाय. शीतलताई लाईक डन, धन्यवाद. आज लाईक आपल्या भरपूर वाढल्यात, भरपूर म्हणजे आठच वाढल्यात, दहा तरी होऊन जाऊ द्या. अनंत दादा हाय, कुठून बोलता? राजू दादा छान लाईव्ह. राजू दादा शीतलक्का नमस्कार करतायत. अनंत दादा हाय ताई, नमस्कार. अनंत दादा झालं का जेवण? मनीषा ताई श्री स्वामी समर्थ यूट्यूब फॅमिली सर्वांना श्री स्वामी समर्थ बोलतात आमच्या मनीषाताई. मनीषाताईंचा चॅनल आहे, नक्की जावा, भेट घ्या सर्वांनी. बाबा सोमाने दादा सा काय साहेब काय काम करतात? शेतकरी आहेत, आम्ही शेतकरी आहोत. व्हिडिओ वगैरे आहेत भरपूर आमच्या. शेती शेती करतात ते आणि व्हिडिओमध्ये पण आहेत, तर नक्की बघा तुमच्या जिजूंना. वेदराज वेदराज दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कारण का हा मेसेज आल्यानंतर असं वाटतं की स्वामी आपल्या सोबत आहेत, त्यामुळे आपल्या लाईव्हला जास्तीत जास्त स्वामी भक्त म्हणजे आहेत जास्त, त्यामुळे खरंच बरं वाटतं की स्वामींची कृपा आहे आहेच, त्यात काही वाद नाही. धनंजय दादा हाय, महेंद्र दादा हाय, कलप्पा दादा नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा, लाईक डन, धन्यवाद. महेंद्र दादा नमस्कार, नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि जाणार आहे बॅक आता, कारण का लाईव्ह आता भरपूर झालंय मोठं आणि आवरायचं पण आहे, जेवायचं आहे मेन. तुमचं झालं असेल जेवण, लाईक डन करा बरं का. धनरा धनंजय दादा तुमचं गाव कोणते? सांगली इस्लामपूर. बाबा दादा आम्ही पण शेतकरी आहे. हो, शेतकरी असल्याचा आम्हाला गर्व आहे, आम्ही शेतकरी आहोत. मुंजाजी दादा शेती भिजवण्याची आहे की कोरडावाहू? का कोरडावाहू? आमची विहीर आहे स्वतःची आणि पाणथ हे काय बोलतात, पाणथळ जागा बोलतात ना, तशी आमची शेती आहे आणि सर्व ऊस आहे. राजू दादा मी पण शेतकरी हो, आमचे शेतकरी भरपूर आहेत. राजू राजू दादा शेतकरी आहेत, अजय दादा शेतकरी आहेत आणि मनीषा ताईंची पण असणार आहेत, त्या लातूरच्या आहेत. राजू दादा मी पण शेतकरी. महेंद्र दादा जेवण झालं का? नाही चाललंय. जोश दादा मी आलो जोश, हो तुम्ही आलात धन्यवाद. जोश दादा झालं का जेवण? राजू दादांची बागायती आहे शेती. झालं का जेवण तुमचे? नाही चाललंय जेवण. महेंद्र दादा ओके, चला तर आता जाणार आहे बॅक.
जाणार आहे बॅग, कारण का पसारा पण थोडा आहे आवरायचं. एखादा काम जर एक्स्ट्रा झाला ना, एक्स्ट्रा पडला ना, तर खरंच कामाशी उरकत नाही. होतंय तेवढं काम करायचं. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. बाळू दादा हाय ताई, नमस्कार. गजानन, मी गजानन अमरावतीवरून बोलते. हा माहिती आहे जोश दादा, तुमचं नाव गजानन आहे का? कारण का तुम आला होतात लाईव्हला. बालू दादा हाय ताई, हाय. सविता ताई फक्त लाईक काय like network problem, like network problem काय समजलं नाही सविता ताई, पण लाईक करा, बाकीचं मला काय माहित नाही. झालं का जेवण? राजू दादा मी इस्लामपूरकर, राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. जोश दादा हो हो, गजानन दादा ओके, गजानन दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा सविता ताई लेट पण थेट हो, जाता जाता का होईना पण बहिणीसाठी आल्यात त्या, तर धन्यवाद सविताताई. मला नाही कोणाच्या लाईव्ह वगैरे अटेंड करता येत, तर घ्या सर्वांनी समजून, नाहीतर बोलाल की हिचे सबस्क्राईब म्हणजे असं पुढं चालले आणि आम्हाला विसरली काय, तर मी कोणाला विसरू शकत नाही, कारण का तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात. मला टाईम भेटेल भेटेल जरा थोडं अजून स्ट्रगल आहे, जास्त कामाचं लोडिंग आहे, तर नक्की तेवढ्यापुरतं मी येत असते, नाहीतर बोलाल तुमच्यासाठी. तर मला जसं टायमिंग भेटेल तसं मी येणार आहे सर्वांच्या लाईव्हवर वगैरे. वर्षाताई कुठे गेली ग माझी दिदू? आहे मी, तुम्हीच कुठे गेला होतात काय माहिती. होतात परवा दिवशी लाईव्हला बघितलं मी, ते चुकून झालं तुमचं, समजलं असेल काय चुकून झालं ते. झालं की नाही जेवण? सागर दादा हाय, राजू दादा bye bye. Comedy shirt hi ताई, हाय दादा नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. मनुजाजी दादा जेवायला लय वेळ केला, साडेनऊ वाजतात. नाही आमचं असतं लवकर जेवण, पण कामच जाऊ दे सर, प्रत्येकाकडे काम असतं, काय काम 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 पण होतं, पुढे मागं काम नसतं तेव्हा लवकर होतं. बेस्ट ऑफ लक का गजानन दादा कॉमेडी शर्ट ताई नमस्कार दादा, नाव सांगा नक्कीच. राजू दादा बाय, राजू दादा बाय. चला आम्ही पण जातो आता बॅक. मेसेज आहेत आहेत ते वाचणार आहे मी आणि जाणार आहे बॅक, कारण का खरंच आज जेवण नाही झाले, कामं भरपूर झालीत पण जेवले नाही अजून. वर्षाताई तू मला नाही बोलत का?
बोलते की हो, त्या दिवशी चुकून झालं त्यामुळे मेसेज झाले. सविताताई केलं नऊ. ओके ओके धन्यवाद. अहो एकच राहिलंय, नक्की लाईक करा. लाईक माहीत नसेल तर फक्त चॅनलला टच करा, आपल्या लाईव्हला नक्की ऑप्शन येईल, तर नक्की लाईक करा. अहो दहा तरी होऊन जाऊ द्या. राजू दादा जेवण करून घे. हो आता घेणार आहे जेवण. वर्षाताई जेवण केलं का? आता करणार आहे बॅक गेल्यानंतर. राजू दादा बाय. सविताताई समजते हो. हा ते समजून घ्या, नाहीतर कसं आहे माहीत आहे का, होतं असं की हा आप ती नाही येत मग आपण काय जायचं असं पण होतं. तर म्हणून सांगितलं मी, स्पष्ट भाषेत सांगितलं की गरज गरज असली नसली तरी आपली फॅमिली आहे, कोणाचं कोणा वाचून राहत नाही. पण जी आपण माणसं जोडली ती आपण शेवटपर्यंत न्यायची आहे. त्यामुळे सांगते की असं तसं. वर्षाताई काय बनवलं आहे कधी तू? आज शेवगा. सविताताई बाय. दादाताई धन्यवाद. सविताताई लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा बाय. कॉमेंट करा करा जेवण. हो हो नक्कीच, कॅपॅसिटीच संपले आता आज काम करून. राजू दादा शंभर टक्के. वर्षाताई गुड नाईट दिदू. गुड नाईट वर्षाताई, धन्यवाद. लाईव्हला उद्या या लवकर. राधाकृष्ण दादा नमस्कार ताई. नमस्कार. जे आज लेट आले त्यांनी उद्या लवकर या बरं का लाईव्हला, कारण का बघा आमच्या ताई ना लेटच येतात सर्व. रा राधाकृष्ण दादा नमस्कार ताई. वर्षा ताई माझी तितू किती गोड बोलते. नाही स्वभाव तसाच आहे ना वर्षाताई. वर्षा तुम्ही लहान आहात असं बोलला होतात मला, पण माझ्या तोंडात सर्वांबद्दल ताई दादाच असते. तर जसं वागणं तसं बोलणं बोलतात ना तसंच आहे ते, पुढे एक आणि मागे एक नाही, फक्त समजून घ्यायचं सर्वांनी. सुजाताई नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा व्लॉग येणार आहे तर नक्की माझे व्लॉग असतात, मला जसं जमतं तसं मी व्लॉग टाकायला सुरुवात केलं आहे, तर नक्की सपोर्ट करा. आजचा पण व्लॉग मी सोडला आहे, उद्या पण सोडणार आहे मार्केटचा, तर नक्की सप हे करा बरं का, लाईक तरी करत जावा सर्वांनी, कमेंट वगैरे. राधाकृष्ण दादा जेवण झालं का? काय भाजी बनवली? शेवगा बनवले दादा. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? सुजाताई जेवण केलं का? नाही आता करणार आहे. ओके वर्षा, तुम्ही लहान आहात ना, नाहीतर उगाच मोठे असाल आणि मी वर्षा बोल बोलेन. मी अठ्ठ्याण्णवची आहे, तर तुम्ही कितीची आत्ता सांगा, तसं त्यानुसार मी तुम्हाला बोलेन वर्षाताई किंवा वर्षा म्हणून. चला तर घ्या सर्वांनी काळजी, सर्वांना गुड नाईट आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि बरंच काम आहे तर आता आवरून जेव जेवणार मग आवरणार. आणि ह्या नाही ह्या नाही, सर्वांना गुड नाईट, घ्या सर्वांनी काळजी. आणि या सर्वांनी लाईव्हला उद्या पण असणार आहेत आपले लाईव्ह, आणि ब्लॉग पण उद्या अपलोड करणार आहे, तर या सर्वांनी बरं का लाईव्हला वगैरे येत जावा, ब्लॉग वगैरे बघा माझ्या, आणि सपोर्ट करायला विसरू नका, कारण का आपल्याला लवकरच फिफ्टी के करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग टार्गेट हंड्रेड केचा.
ओके वर्षा, नाही म्हणजे वेगळंच वाटतं. ठीक आहे, तरी वर्षा बोलेन मी जमलं तर तोंडातून. श्रीकृष्ण दादा नमस्कार ताई, जेवण झालं का? तर नाही दादा, आता करणार आहे. गुड नाईट ताई. गुड नाईट राधाकृष्ण दादा, धन्यवाद. श्री किसन दादा, ओके ओके, जरा हे झालं, मिस्टेक झालं. धन्यवाद श्रीकृष्ण दादा, राधाकृष्ण दादा, लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट करायला विसरू नका. जाता जाता का होईना आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे Shwetajeet M H ten. Video आवडला तर कमेंट वगैरे करायला विसरू नका. ब्लॉग बघा, नक्की बघा. जसं जमतील तसं मी ब्लॉग केले तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आणि बघणार आहे मी कमेंट कोणाच्या आल्या तर नक्की करा बरं का. संतोष दादा हाय, जाता जाता आलेत सर्व. तर या सर्वांनी उद्या लाईव्हला आपली साडेनऊची लाईव्ह असणार आहे. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना. गुड नाईट, श्री स्वामी समर्थ. संतोष दादा, चला आता जातो मी. झालं का तुमचं जेवण? विनय दादा लेट आलात. हाय हाय दीदी, हाय विनय दादा. आणि खरंच भरपूर सपोर्टिंग माणसं आपल्या लाईव्हला आता यायला लागलीत, तर खरंच मनापासून सर्वांचं धन्यवाद. आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. ताई तुमचे व्हिडिओ एक नंबर असतात. तर हो, जसं जमेल तशी मी करत असते प्रयत्न, पण घ्या समजून, लोडिंग आहे कामात, तरी पण त्यातून वेळ काढून येते. तर नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेत नाही त्यांनी नक्की करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडला तर आपल्या सर्व. आणि येत जावा आपल्या ट्युशनला. ते दादा गेले ट्युशन, पण खरं सर्वांशी बोलून बरं वाटतं, कारण का सर्वजण यूट्यूब फॅमिली आहेत. आता आपली एवढी सव्वीस हजार फॅमिली आहे प्लस आहे, पण आपण सर्वांशी बोलू शकत नाही. पण लाईव्ह हा असा एक ऑप्शन आहे की त्याच्यावर आपण बोलू शकतो आणि ज्या व्यक्तीला तुम्ही सबस्क्राईब केलं आहे ती व्यक्ती कशी आहे हे तुम्हाला पण समजत असतं आणि आम्हाला पण आम्ही काम करतो ते सर्वांना आवडतं का नाही हे पण समज समजत असतं आल्यानंतर. तर धन्यवाद परत एकदा मनापासून. लाईक केलं आहे, धन्यवाद. झालेत आपले टेन प्लस झालेत लाईक, धन्यवाद. दीदी सबस्क्राईब केलं आहे, धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. चला बाय, घ्या काळजी. परत तब्येत डाऊन होईल, काम भरपूर आहे. सर्वांना गुड नाईट, श्री स्वामी समर्थ.